नाथ भक्तीचा विषयच खोल आहे, कारण नाथांच्या दरबारी शरण गेलेला भक्त अजून तरी कधी रिकाम्या हाती किंवा निराश होऊन माघारी परतला नाही. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कित्येकांचं आयुष्य इथूनच बदलतंय. अहिल्यानगर पाथर्डी शहरापासून बारा किमीच्या अंतरावरती मढी येथे असलेल्या कानिफनाथ महाराजांची समाधी. कानिफनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी एक व शैव नवनाथ संप्रदायातील एक महत्त्वाचे योगी आहेत. त्याचबरोबर ते मच्छिंद्रनाथ महाराजांचे शिष्यसुद्धा. कानिफनाथ महाराजांची समाधी आकर्षक सुंदर अशा दगडी कोरीव कामामध्ये सजवलेली आहे. दरवर्षी रंगपंचमीला महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान येथून सुमारे तीस ते चाळीस लाख भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते व त्याचबरोबर प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला लाखो भाविकांची गर्दी असते. देखावा इतका सुंदर असतो की पाहून कुंभमेळावाही लाजवेल. मंदिराचा इतिहास थोडक्यात सांगायचं झालं तर बडोद्याचे सरदार पिलाजी गायकवाड यांनी आपली कारभारी चिमाजी सावंत यांना पाठवून मंदिराचा प्रवेशद्वार, नगरखाना, सभामंडप व पाण्यासाठी गौतमी बारव यांसारख्या वस्तूंची निर्मिती केली. मंडळी, जेव्हा दर्शन रांगेमध्ये उभे राहतो, आरती सुरू होते, तेव्हा कानिफनाथ महाराजांच्या भक्तीमध्ये दंग झालेला भाविक पाहून अक्षरशः अंगावरती शहारे उभे राहतात. असं म्हटलं जातं, लाखो रुपये खर्च करून जर कुठेच बरा झाला नाही तो नाथांच्या दरबारी शरण आल्यानंतर बरा होतो. ज्याच्याजवळ काहीच नाही तो लखपती झाला. कोण सामाजिक क्षेत्रामध्ये, कोण राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिष्ठित झाला, तर कोण बिझनेस क्षेत्रामध्ये. यासाठी लागत काहीच नाही, लागते ते मनापासून भक्ती आणि श्रद्धा. काही जण तर वर्षानुवर्षे महाराजांच्या दरबारीत राहतात. येथे ना अन्नदानाची कमी आहे ना अन्नदात्यांची. तुमचंही कुलू, मनाली, शिमला किंवा थायलंड, गोवा फिरून झाला असेल तर महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या अशा नाथनगरीला एकदा आवर्जून भेट द्या. बाकी आपला विनुभाऊ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.